माझ्या कवितेचं शीर्षक सविता पटेकर सतत गैरहजर. काय कवितेचं शीर्षक? सविता पटेकर सतत गैरहजर. शाळेत आली आई आपल्या मुलीला घेऊन. शाळेत आली आई आपल्या मुलीला घेऊन, काकूळ तिला येऊन म्हणाली, काकूळ तिला येऊन म्हणाली, यापुढे नाही राहायची घरी मास्तर, वर्गात घ्यायला ठेवून. काकूळ तिला येऊन म्हणाली, यापुढे नाही राहायची घरी मास्तर, वर्गात घ्यायला ठेवून. मुलीचं नाव सविता पटेकर, वर्गात सतत गैरहजर. आई म्हणाली, रोज ही घरी त्रास देते आणि शाळेत जा म्हटलं तर अंगावर पांघरून घेते. रोज ही घरी त्रास देते, शाळेत जा म्हटलं तर अंगावर पांघरून घेते. खायला लिहायला मात्र चांगलं मागते आणि या त्या कारणावरून माझ्याशी रुसते. हिच्यासाठी काय काय करू, कुणाकुणाचे पाय धरू, चार घरची धुनभांडी सुद्धा करते, या पोरीसाठी मरमर मरते. नवरा माझा गेला मरून, आईचं बोलणं पोट तिडकीनं, पण पोरगी मात्र डिम्म. नाव तिचं सविता पटेकर, वर्गात सतत गैरहजर. मी मुलीला म्हणालो, का गं शाळेत येत नाहीस? खरं नाही. मी मुलीला म्हणालो, का गं शाळेत येत नाहीस? खरं सांग, मी तुला मारणार नाही. पण मुलगी काहीच बोलेना. आईला आला राग, आईनं तिच्या गालफाडात मारलं आणि मुलीने आईकडे रागानं पाहिलं. मला वाटलं इथे चुकतं कोणाचं, या मुलीचं की तिच्या आईचं, की इथल्या शिक्षण पद्धतीचं? मीही काहीसा निरुत्तर. सविता पटेकर वर्गात सतत गैरहजर. मनापासून ठरवलं हिची समस्या शोधून काढावी. मनापासून ठरवलं हिची समस्या शोधून काढावी, अभ्यासाची पुस्तकं आणून तिला द्यावी. या लहानशा जीवाला आता आपण समजून घेऊ. या लहानशा जीवाला आता आपण समजून घेऊ, आपल्यातला अर्धा डब्बा रोज तिला देऊ. मनाशी सारं ठरवून एक एक विषय घेतला, खेळ गाणी गोष्टींचा तासयाच घेतला. दुसऱ्या दिवशी वर्गात गेलो, हजेरी घेतली, नाव पुकारलं. दुसऱ्या दिवशी वर्गात गेलो, हजेरी घेतली, नाव पुकारलं, सविता पटेकर. पण मुलं म्हणाली गैरहजर. माझं मन सुन्न झालं. कालचा दिवस आठवला. बॅगेतल्या डब्याकडे लक्ष गेलं. टेबलावर तिच्यासाठी पुस्तकं होती. या पुस्तकात तिचं आता कसं शोधू उत्तर? या पुस्तकात तिचं आता कसं शोधू उत्तर? तेवढ्यात तेवढ्यात दारातून कोवळे शब्द आले, सर, सर वर्गात येऊ? दाराकडं पाहिलं तर दारात सविता उभी, शाळेच्या गणवेशात, दोन घट्ट वेण्या घालून. माझं मन फुललं. वर्गातली मुलं एका सुरात म्हणाली, सर सविता हजर, सर सविता हजर, सर सविता हजर.